सांगली येथील प्रतितयश चिंतामण कॉमर्स कॉलेजच्या BCom व MCom विद्यार्थ्यांनी शैक्षणिक भेट देऊन दैनंदिन कामकाजाची सविस्तर माहिती घेतली. संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी सर्वांचे स्वागत करून संस्थेच्या संपत्तिक स्थितीची माहिती दिली. यावेळी संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल श्रीपाल मगदूम हे उपस्थित होते. कॉलेजच्या वतीने प्राचार्य स्नेहा छत्रे व प्राचार्य अनुराधा कवटेकर या विद्यार्थ्यांच्या सोबत हजर होत्या. शाखा कामकाजापासून ते मुख्यालयाचे कामकाज यासह कायदेशीर कामकाज, संगणकीय माहिती व संस्थेच्या आर्थिक पत्रकांचे सविस्तर सादरीकरण प्रोजेक्टद्वारे विद्यार्थ्यांसाठी संस्थेच्या वतीने संजय सासने, हर्षद कामत व भरत ऐतवडे यांनी केलं. प्राचार्य सौ स्नेहा छत्रे यांनी संस्थेने विद्यार्थ्यांना अतिशय सविस्तर माहिती दिली. आजपर्यंत आम्हाला पुस्तकी माहिती होती, पण आज प्रत्यक्ष माहिती मिळाली. त्यासाठी आपला पूर्ण वेळ देऊन सविस्तर माहिती दिली. त्यामुळे यापुढे अधिक विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही याच संस्थेला भेट देऊन ही भावना व्यक्त केली. संस्थेने अत्यंत आदरातिथ्य दाखवून माहिती दिल्याबद्दल व्यवस्थापनेचे आभार मानले. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.